कर्तव्य काय मला तुम्ही ते सांगा.
माझं का
जिल्ह्याचा वैद्यकीय अधिकारी म्हणून तुमचं कर्तव्य काय आहे ते आधी मला सांगा, मग आपण बाकीच्या चर्चा करू.
माझं बेंचवर मॉनिटरिंग आहे.
मॉनिटरिंग त्यांच्या हातामध्ये काय काय निर्णय घेण्याची त्यांना तुम्ही हे दिलेले आहे, कोणत्या पॉवर्स आहेत?
सगळ्या पावर इथले जे रुग्ण याचं कार्यालयीन जे काय कंट्रोलिंग आहे, पगार काढणे, नंतर काय त्याचे काय कर्मचारी त्यांच्यावर नियंत्रण जे दिलेले आहे त्यांच्यावर सगळ्या गोष्टी ते करतात.
हा, हम्म टॉयलेट बाथरूम साफ करण्याचं कुणाकडे दिलंय?
तेच पाहतील ते, मी तर काय करू शकलो ना.
तेच पाहते.
ते म्हणजे ते नाही पाहणार, स्वीपर पाहिजे.
मग इथं तर हा, मग ते आहेत का इथे?
मग आहे ना स्वीपर, स्वीपर आहे.
दोन आहे. अच्छा, मग आता एवढ्या दिवसापासनं ज्या रूम अचानक माझे फोटो बिटो मी इथं बसलेला दिसल्यानंतर जो काही सगळ्या आता पुढका आला सगळ्यांना एकदम की आता सगळं ऐका ना, बोलू द्या मला, आता बोलू तुम्ही नका मध्ये बोलू.
नाही नाही, पुढका नाही आला.
या सगळ्या गोष्टी तेरा जुलै दोन हजार तेवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तुम्हाला आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये तुम्हाला सांगितलं सोनोग्राफी सेंटरचा विषय. तुम्ही मशीन आणून टाकली, महिनाभर झाले सोनोग्राफी सेंटर बंद आहे.
बंद नाही, ऐकून घ्या जरा.
ऐका ना, तिथं चला लिहिलेलं काय तिथं तुम्हाला दाखवायचं का तिथं काय लावलेलं आहे ते?
थांबा जरा, कुठे लिहिलं? मी काय सांगतोय जे
मी जे बोलतो ना ते एकदा ऐका, नंतर तुम्ही बोला. दुसरी गोष्ट, इथे वार्ड बॉय किती आहे ते एक सांगा. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथं डॉक्टरांची ओपीडी चालते. मला त्या सर्व डॉक्टरांचे सीसीटीव्ही फुटेज लागतील, जे महिन्यात एकदा येऊन इथे ओपीडी करतात आणि फुकाचा हरामाचा पगार घेतात शासनाचा. कुणाच्या बापाची ती व्यक्तिगत मालमत्ता नाही, शासनाची मालमत्ता आहे. एक नाही नाही हीच भाषा वापरेल.
भाषा चांगली वापरू,
आतापर्यंत मी प्रेमाने बोललो साहेब.
भाषा चांगली वापरू.
तुम्हाला लक्षात घ्या, तुम्ही वर्षभरामध्ये एक फोन उचलायला तयार नाही, रिकाम पण नाही होत तुमचं.
रिकाम काल उचलला ना जेव्हा घरी होतो
अरे हो, काल तुम्ही कधी उचलला फोन? चार वाजता. तुम्हाला सांगितलं, ऐका ना साहेब, हे बघा तुम्ही माझ्या ऐका ना, तुम्ही शासनाचे ऐका ना, तुम्ही शासनाचे बसा खाली, खाली बसा तुम्ही.
चार वाजता मीटिंग मध्ये होतो ना, मी मेसेज टाकू शकतो ना ऑपरेशन मध्ये. ऐकून घ्या, आवाज कमी बोला, आवाज, भाषा भाषा आवाज कमी करा थोडा भाऊ, आवाज कमी करा, आवाज व्यवस्थित आणि याच्यात बोला तुम्ही.
तुम्ही ना शासनाचे कोण आहेत?
मी रिस्पेक्ट देतो सगळे कर्मचारी नोकर काय जे म्हणायचं नाही, कोणीच कोणाचा बाप नाही याच्यामध्ये, कोणीच कोणाचा बाप नाही.
तुम्ही कोण आहे शासनाचे कर्मचारी आहेत, बरोबर? तुम्ही आमचे बाप आहेत का? बरोबर? मग तुम्ही कोणाचा बाप नाही हे तुमच्या लक्षात येतं?
त्यांचं म्हणणं ऐका आणि तुम्ही नंतर सांगा.
हा, तुमच्या लक्षात येतं? एवढ्या रग्न तुम्ही बोलताय, ऐका, एवढ्या रग्न बोलून नाही जमत.
ड्रग्सचा विषय मी आराम
इथं सर्वसामान्य जनतेचा विषय आहे.
राहुल, ऐका.
ऐका डॉक्टर साहेब, मी ऐकलं, वर्षभर ऐकलं ना मी मी वर्षभर ऐकलं. यांचं काम काय बनतं? हे माझ्याशी रग्न बोलतायत, सावकाश बोला, जमणार नाही.
नाही, मी नाही.
नाही,
तुमचं काम काय? अहो संडास केली इथे, सिव्हिल हॉस्पिटलचा सत्यानाश केलाय तुम्ही. अक्षरशः स्मशानभूमी झाली सिव्हिल हॉस्पिटल. लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा धंदा सुरू केलेला आहे.
तुमच्या तक्रारी काय ते सांगा बस.
माझ्या तक्रारी ह्याच आहेत. इथं ओपीडी, मला दोन्ही वेळेची ओपीडी लागेल,
ओपीडी काढा दोन
चालू आहे सर.
दोन्ही वेळेची. नाही अहो डॉक्टर नाहीये, चालू आहे सर म्हणून नाही जमत.
चालू आहे.
काल तुम्हाला फोनवर बोला, इथून फोन केला मी तुम्हाला, मी बाहेरून फोन नाही केला, इथून फोन केला तुम्हाला मी. इथं बसून मी इथं ओपीडीला ऐका कोणी या म्हणून तुम्हाला बोललेलं, रेकॉर्डिंग माझ्याकडे.
पूर्ण वेळ इथे बसलेला होता.
त्याच्यानंतर दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, पलीकडची बिल्डिंग झालेली आहे. या बिल्डिंगचं काम तुम्ही ज्याला दिलं त्याने ते काम योग्य केलेलं आहे का अयोग्य केलं एकदा चौकशी करा. पूर्ण बिल्डिंग करते. हम्म साहेब, मी बघून आलो ते. हम्म
नाही, साहेबांच्या काळात नव्हतं ते, चव्हाण साहेबांच्या.
नाही ना, ऐका ना, ते अधिकारी आहेत ना, त्यांचं काम आहे चौकशी करणं.
ठीक आहे ना, करू ना आपण.
हा बस,
पीडब्ल्यू डी ला पत्र देऊ आपण.
कोणती ती अवस्था तुमची आहे का?
बरोबर.
सेंट्रल गव्हर्नमेंटचं होतं सर ते,
पीडब्ल्यू डी ला पत्र देऊ.
त्याच्यानंतर इथं ज्या
आणि ते चव्हाण साहेबांच्या काळात झालं.
तुम्ही खुर्ची घ्या ना, बसा ना खाली.
बेडवर बेडशीट टाकल्या जातात त्या चेंज होत नाहीत,
खुर्ची घ्या ना, बसा ना.
का बेडशीट?
चेंज होत नाहीत.
सर काय आहे की आपल्याकडे मशीन आहे
नाही नाही, मग याच्यावर लाव ना, पण मागे नाही डेली वेजेसवर कोणी भेटत नाही, गरीब माणूस त्याला लावा.
सर, कोणी यायला तयार नाही.
का बरं यायला तयार?
त्याचं त्याचे पैसे ठेकेदार मिळत नाही.
यांनाच सांगा जवळपास
ते ठेकेदार पैसे देत नाही साहेब, पैसे कोण देत
डेली वेजेसवरती देऊ ना आपण. आपण आज
डेली वेजेसवर करायला नाही.
नाही? नाही, एक मिनिट. डेली वेजेसवर करा तुम्ही सांगता, मग ज्या माणसाला ठेका दिला आहे त्याने ठेका घेतला
ते बंद झालेलं तो ते
बंद झालाय.
हा, ते काय करत नाही काम. त्याला दोन तीन शब्द त्याला नोटीस दिली आपण दोन तीन, तो ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला आहे, तर डेली वेजेसवर करून घे.
नाही करत नाही म्हणजे काय, पण मग आता
सर, आम्ही पौडचं पण केलं होतं तसं, तर ते पैसे निघाले नव्हते, कारण की तुमच्याकडे मशीन आहे आणि जर तो ठेका आहे तर तुम्ही
ते इथे पण भेटत नाही कोणी डेली. मी सांगतोय तुला, डेली वेजेसवर
इथे आर्थोपेडिक्स नाहीये. परवाच्या दिवशी, म्हणजे परवाच्या दिवशी म्हणण्यापेक्षा महिना झाला, पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांवर हल्ला झाला. हल्ला झाल्यानंतर इमर्जन्सीमध्ये त्यांना इथं आणावं लागलं. साहेब पट्ट्या बांधल्या हो. हे जर पोरं नसते ना, जितू माळी वगैरे हे इथं कर्मचारी म्हणून काम करतात, सहा महिने झाले त्यांचा पगार झालेला नाहीये. हे पोरं नसते तर हे हॉस्पिटल सुद्धा फुटलं असतं त्या दिवशी. त्यांच्या सगळ्यांच्या ट्रीटमेंट या पोरांनी केलं. म्हणजे इथं ड्रेसर नाही तुमच्याकडे, साधा आर्थोपेडिक्स नाही. एका पोलिसाचा हात तुटलेला होता.
सर्जन आहे ना, असं काय ऑर्थोपेडिक सर्जन आहे आपल्याकडे?
कोण आहे?
सर्जन पण
नाही, दुसरा एक आहे ना, ते कोणते मेडिकल ऑर्थो
नाही, आम्ही आम्ही होतो ना इन्सिडन्सला, आम्ही होतो.
नाही म्हणताय ना
नाही, चव्हाण साहेबांसोबतच होतो आम्ही.
ड्रेसिंग बँडेज द्यायला काय?
नाही, मग बँडेज आम्ही ते हे दिलं ना, स्लॅब दिला ना.
नाही नाही, माडी कोण आहे त्यांनी केलं म्हणते.
ऐका, असं इमर्जन्सी ज्या दिवशी व्यवस्था उभी राहते तेव्हा इथं त्या पोरांना सगळं करावं लागतं.
नाही नाही
हे मी माझ्या डोळ्यानं पाहिलेलं आहे. मी वर्षभर या हॉस्पिटलचं निरीक्षण केलं, त्याच्यानंतर मी आज इतकं सगळं बोलतोय. डॉक्टर साहेब, याच्यामध्ये माझा व्यक्तिगत काही स्वार्थ नाहीये, पण माझं म्हणणं आहे जनतेला वेठीस पकडू नका. जे जे तुमच्याकडे आहे ना तुम्ही सगळं जनतेला द्या. जे कर्मचारी तुम्ही इथं काही कॉन्ट्रॅक्ट बेसवर लावलेले आहेत, उदाहरणार्थ डॉक्टर्स असतील काही ज्यांच्यासोबत करार झाला असेल, तर त्यांना तुम्ही पगार करतात, पण ते किती दिवसांनी इथे येतात, रेग्युलर येतात का, तुम्ही चौकशी करा.
नाही तर मॉनिटरिंग तुम्ही चौकशी करा त्याची.
हो ना, मी त्यांना मागेच
आउटरीच आर
बरोबर?
सांगितलं होतं तीन वेळा. मी घेतलं त्यांच्याकडनं.
कारण की मी मी काल संध्याकाळी इथं होतो डॉक्टर साहेब, प्लीज तुम्ही ऐका. माझा जो प्रूफ आहे तोंडावर पडणार, तुम्ही पुन्हा नका पडू तोंडावर. मी सांगतोय चार चार वेळा तुम्हाला, माझ्याकडे मी प्रूफ शिवाय बोलत नाही एवढं, माझ्याकडे सगळेच प्रूफ आहेत. दुसरी गोष्ट, इथं ओपीडी मध्ये, म्हणजे ओपीडी कोणती, हे जे केस पेपरचं रूम आहे त्या रूम मध्ये जो क्लार्क आहे तो त्याच्या जागेवर नसतो, तिथं दुसरा माणूस येऊन बसतो आणि तो केस पेपर काढतो. इथं ज्या दिव्यांग महिला आहेत किंवा काही विधवा महिला आहेत ते त्यांच्या मेडिकलचे काही त्यांना सही शिक्के लागतात, कागदोपत्री काही व्यवहार करावे लागतात किंवा अडचणी असतात, ते येतात इथे. पन्नास रुपये शंभर रुपये त्या लोकांकडून घेतले जातात.
निश्चित तो हे काम करू.
तो भुसावळचा कोण आहे मला नाव माहिती नाही, कोण आलेला नवीन इथं भुसावळचा, त्याचं नाव आहे माझ्याकडे, काय पाटील इंगळे काय कोणतरी आलेला आहे,
सांगितलं नाही पण. काय नाव? नाव काय?
प्रवीण पाटील
भुसावळ.
हा मला नाव आलेलं आहे, भुसावळचा कोणतरी आहे, तर तो व्यक्ती इथं पैसे घेतो.
भुसावळ.
भुसावळ.
जामनेर हे पूर्ण राज्यभरामध्ये संकटमोचक गिरीश महाजनांच्या नावानं ओळखलं जातं. अक्षरशः आरोग्य दूत म्हणून त्यांची एक नवीन ओळख आहे या राज्यामध्ये. परंतु आज परिस्थिती पाहिली तर मी आज जामनेर तालुक्याच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये बसलेलो आहे आणि हे सर्वसामान्य रुग्णांसाठी मी या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतोय.
या रुग्णालयाची परिस्थिती आज अशी आहे, स्मशानभूमी बरी जामनेरची, त्याच्यापेक्षा दयनीय अवस्था या शासकीय उपजिल्हा रुग्णालयाची झालेली आहे. म्हणजे अक्षरशः यांनी कूलर लावले, त्या कूलरमध्ये आळ्या पडल्या आहेत. यांनी टॉयलेट बाथरूममध्ये जर पाहिलं तर तो अक्षरशः खालचा महिला हा बाथरूमच्या बाहेर आलेला आहे, फरशा फुटलेल्या आहेत, अस्वच्छता प्रचंड आहे. आणि रुग्णांच्या व्यवस्थेमध्ये जर सांगायला गेलं तर डॉक्टरांची सुद्धा कमतरता आहे. इथं ड्रेसर नाही, इथं ऑर्थोपेडिक्स नाही, इथं स्त्रीरोग तज्ज्ञ नाही, इथं फक्त हप्तेखोरीचे धंदे सुरू आहेत आणि बाहेरचे कस्टमर येऊन इथनं रुग्ण जळगावला रेफर करायचा हा धंदा सुरू झालेला आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, ज्या संकटमोचकाच्या नावानं या तालुका ओळखला जातो, या संकटमोचकाचा खरा चेहरा हा पर्दाफाश झाला पाहिजे. फक्त आरोग्याच्या नावाने जो डंका वाजवलेला आहे देशभरामध्ये, हा खरा आहे की खोटा आहे हे जनतेच्या लक्षामध्ये आलं पाहिजे. म्हणून कालची पूर्ण शासकीय रुग्णालयाची अस्वच्छता, त्याच्यासोबतच इथल्या अधिकाऱ्यांचं गैरवर्तन, अधिकाऱ्यांनी अजूनही अधिकाऱ्यांनी इथं शब्द दिला पाहिजे, भेटायला आले पाहिजे, ते आलेले नाहीयेत, अशी सगळी एकंदरीत परिस्थिती आहे. जोपर्यंत इथल्या समस्या मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, हा माझा शब्द आहे.